नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळाली हिटलरला या मालिकेमध्ये आता भयंकर असे ट्विस्ट येताना दिसणार आहे. या लीलाचा जीव धोक्यात आहे आणि या रेवतीचं लग्न भलत्याशीच होतं की काय याची शंका निर्माण होत आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही दुर्गा तिच्या भावाच्या ऐवजी भलत्याच माणसाला तिथं बसवते आणि प्लॅन करून या आशूला सॉरी या यशला त्या डिक्कीत लपून ठेवते आणि ही लीला मंगळसूत्र विसरल्याने घरी जात असते आणि तिथं तिच्यावर प्रचंड जीव घेणा हल्ला होतो आणि त्यातून यशच्या तिला पत्ता लागतो. त्यामुळे आता हे सगळं जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे मंडपात मांत्रिक वगैरे सॉरी पंडित वगैरे इथे मंत्र वगैरे म्हणत असतो. लग्नाचे विधी सगळे सुरू असते. रेवती पण असतो आणि तो यशच्या जागी भलताच माणूस बसलेला असतो, तोही असतो. आणि इथे या लीलाला शंका आलेली असते, कारण त्यांचं जे काही नेहमी बॉन्डिंग असतं, बोलतात खुणा त्या त्याला जमलेल्या नसतात. त्यामुळे ती डायरेक्ट मंडपात या ठिकाणी आपल्याला येताना दिसते आणि तो डायरेक्ट चेहऱ्याचा वरचा जो चेहरा आहे तो बाजूला करणार. त्यावर दुर्गा बोलते मंगळसूत्र, तेव्हा काय मंगळसूत्र मला सापडत नाही, मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा असेल ना तिकडंच कुठे. आणि मग इथे आई बोलतात, अहो मा तुला काही विसरलं का, सकाळीच तुला मी आठवण केली ना, माझ्या कपाटात आहे ते. अरे सकाळपासून खूप गोंधळ गडबड ना, त्याच्यामुळे माझ्या लक्षात राहिलं नाही, सॉरी, बघते. तेव्हा लीला बोलते मी आहे ना, मी लगेच जाऊन आणते. तेव्हा ही बोलते नको, आधीच तुम्ही मुंडावळ्याचा एवढा गडबड गोंधळ घातलाय, त्यात अजून गोंधळ नको, एवढी माणसं आहेत ना त्यांच्यापैकी कोणालाही मी पाठवते, असं ती बोलताना दुर्गा या ठिकाणी दिसते. तेव्हा ही त्यांची साथीदार सरस्वती लक्ष्मी बोलते, अरे ते तर आपण पिशवीत घेतलं होतं ना, तेव्हा त्यांचा काहीतरी प्लॅन असू शकतो, तू काही बोलू नको असं बोलते. आणि मग हे आई बोलताना दिसते, असं काही विचार करू नको तू, त्यात मुंडावळा हरवलं नाही, त्यात त्याची काही चुकी नव्हती, उगाच तिला या विषयात ताणू नको, बोल नको. यानंतर लीला बोलते तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी आता लगेच जाते आणि मंगळसूत्र घेऊन येते, असं बोलताना दिसते आपल्याला ती. इथे मग लीला मंगळसूत्र घ्यायला जाताना दिसते आणि थोड्या वेळाने तुम्हाला पाहायला मिळेल की मंडपात इथे एजे येताना दिसतो. आसपास बघतो तर लीला कुठेच भेटत नाही. लीला कुठे आहे? तेव्हा ही बोलते दुर्गा की ते मंगळसूत्र माझ्या हातून चुकून राहिले ना, विसरले गडबडीत, तर ते आणायला गेले तिथे. अहो पण तिला एकटेच कशाला पाठवलं, तिच्या जीवाला धोका आहे. तेव्हा ही आई बोलते की नाही, मीच पाठवलं तिला, काळजी करू नको, ड्रायव्हरसोबत आपले गेले, ती लगेच येईल, टेन्शन घेऊ नको, असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि ते जाताना पाहिल्यानंतर या गुंडांना लगेच संधी भेटते तिला मारायची. हा लगेच बोलतो आता हिला सोडायचं नाही, गुंडांना बोलतो आता ती चालले, हीच आपली आयती संधी आहे, तिला मारायचं. तेव्हा तो बोलतो रस्त्यातच आता कारणं काही देऊ नका मला, तिचा जीव घ्या, ती परत आली नाही पाहिजे असं बोलतात. तेव्हा ठीक आहे बॉस, सगळं करते. आणि इथे ही दुर्गा यशने ज्यांना किडनॅप केलं असतं तिच्या सांगण्यावरून त्यांना फोन करते. आता इथे लग्नाचे विधी वगैरे सगळे सुरू झालेत, थोडा वेळ लग्न होईल, त्यानंतर यशला कुठे सोडायचं काय सोडायचं ना ते मी तुला सविस्तर डिटेल सगळं सांगेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो यश माझा भाऊ आहे, त्याच्या नखाला केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे अशी धमकीच ती या फोनवर देताना आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे मागे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, कारण त्या ठिकाणी येताना दिसत आहे. तुम्ही इथे काय करताय, काय चाललंय तुमचं? तेव्हा काय नाही असं बोलते. आता तुमचं स्वप्न पूर्ण झालं ना असं दुर्गा बोलते. हो, आमच्या घरात तुमच्या मुलीचं लग्न करणं तुमचं स्वप्न होतं ना? हो, माझं स्वप्न पूर्ण झालं, आमची रेवती आता तुमची होणार असं बोलताना दिसते. तेव्हा ही बोलते झालीच आता असं ती बोलताना दिसते. आता तुमचं स्वप्न आहे ना पूर्ण झालं. आणि हे बोलते अहो लग्नाचे मुहूर्त चालू आहेत, मंत्र चालू आहे, तुम्ही इथे काय करताय, चला तुम्ही आणि ठीक आहे व्हा तुम्ही पुढं, मी येतच असं दुर्गा या ठिकाणी बोलताना दिसते. आणि मनातल्या मनात भयंकर असा विचार करताना आपल्याला दिसत आहे. तुमच्या रेवतीच्या आयुष्याशी एवढा भयंकर असा खेळ खेळलाय ना, तुम्हाला याची कल्पना पण नाही आहे. त्या जेव्हा तुम्हाला समजेल ना तेव्हा त्यावर तुमच्या धक्का बसेल खूप मोठा असं ते विचार करताना दिसते. आणि हे सगळं ना माझं नाईलाज आहे, माझ्या भावाच्या सुखासाठी आणि त्याच्या आयुष्यासाठी हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि ते रेवतीसोबत बसला असतो तो पण इथे खुश होताना आपल्याला दिसत आहे. आणि ते रेवतीसोबत मंडपात बसलेला खूप भयंकर विचार करतो, या लीलामुळे आमची ताटताटूट झाली, एकत्र येऊ शकलो नाही, पण आता त्या लीलाचा पत्ता कट आणि मीच तुझा नवरा होणार, आता तुझी माझ्यापासून कसलीच सुटका नाही असं बोलून तो या ठिकाणी खूप खुश होताना दिसतोय. रेवतीला माहिती नसते की हा यश बाजूला नाही, भलताच कोणतरी आहे. आणि ते तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सरस्वती आणि लक्ष्मी विचार करतात की इथं मंडपात सगळं होतंय सगळं होतंय, पण अजून काय झालं कसं नाही असं ते विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे इथे या दुर्गाला थोडंसं टेन्शन येतं, कारण हे जे आलेलं असतो आणि पाटर उभं राहिल्यानंतर ते समोर पकडतात ना, त्याचा पकडायला तो बोलतो, मग एजे जातो, हिला धक्का बसतो की चुकून ह्याने ओळखलं तर, पण ते शांत राहते. आणि त्या दुसरीकडे ही लीला मंगळसूत्र घ्यायला त्या ठिकाणी निघालेली असते आणि त्या ठिकाणी जाताना अचानक त्यांच्यावर खूप मोठा हल्ला होतो, त्यांना कळत नाही काय झाले, मागून गोळीबार सुरू होतो. मग ड्रायव्हर, मॅडम हे काय चाललंय ते सगळं विचार करू नका, तुम्ही आधी गाडी पळवा असं बोलून तिला पुढे जायला या ठिकाणी सांगताना दिसते. आणि त्यानंतर हा गाडी पळवताना दिसतोय. तेव्हा हा हे गुंड बोलतो, अरे नीट चालव ना, आज काही करून त्या बाईला मारायला पाहिजे, गाडी जरा व्यवस्थित चालव. तेव्हा हो व्यवस्थित चालतो, एक काम करू थोडीशी अजून जवळ घेतो म्हणजे काय टेन्शन येणार नाही, तुझं नेम बरोबर बसतं. आणि मग ते गाडी तसं पळ पुढं पळवताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय. दुसरीकडे ते मंगलाष्टकाकडे सगळेजण एकदम व्यवस्थित सुरू असतात. आज कुठल्याही प्रकारे घोळ व्हायला नको असं दुर्गा विचार करत असते. आज माझ्या भावाचा जीव वाचेल, ह्याच्यातून सुटका होईल असं ते विचार करताना दिसते. आणि एजेही या ठिकाणी हा जेव्हा तिच्या नवरदेव समोरच थांबलेला असतो त्याला येथेच खूप मोठी शंका आणि डाऊट येताना दिसतोय की हा नक्की यशच आहे का. त्याच्या मनात इथे शंका निर्माण होताना दिसतोय, पण सुरुवातीला काही बोलत नाही. पण जसं मंत्र पुढे जातात तसं तसं त्याच्याकडे बघून त्याची खात्री पडत जाते की हा यश नाही आहे. आणि दुसरीकडे या लीलावर भयंकर असा या ठिकाणी हल्ला झालेला असतो. ही गाडी खूप वेळ पळवतात, हे गुंड पण त्याच्या मागे खूप पळवतात, जवळ घेतात, बाजूला घेतात, पण त्यानंतर ते गुंड या ठिकाणी आपल्याला सतत गोळीबार करताना दिसतात. या गोळीबारामध्ये लीलाची गाडी इथे पंक्चर होताना आपल्याला दिसत आहे. आणि लीलाला फोन लावायचा असतो, परंतु गडबडीत ती फोनच आणला नाही. शेवटी ड्रायव्हर बोलतो या फोनवर तुम्ही फोन लावा आणि जे काही बोलायचं ते पटकन बोला आणि खाली गाडीच्या सीटच्या वाका. तेव्हा तो मग एजेलाही लीला खूप फोन करते, चार पाच नाही दहा फोन करते, परंतु इथे मंडपात मंत्र वगैरे पंडितचे चालू असल्याने त्यांना काही आवाज जात नाही, त्याच्यामुळे ते घाबरते आणि हे वेळ त्या ठिकाणी पुढे जातात आणि गुंडही भेटतात, पण ते त्यांना चकून त्या ठिकाणी त्यांच्या तावडीतून निसटून जाताना दिसतात. परंतु जेव्हा या ठिकाणी गाडीची डिक्की ही खोलते काही का कारणानिमित्त, तेव्हा मात्र तिला खूप मोठा या ठिकाणी धक्का बसला असतो, कारण त्या ठिकाणी यश असतो बेशुद्ध अवस्थेत पडल्या पडलेला. यश येत आहे तर तिथं मंडपात कोण आहे या विचारांना या लीला खूप मोठा मानसिक धक्का बसताना दिसतो आणि ती एजेला सतत फोन करते, पण एजे मात्र फोन उचलताना दिसत नाही. त्याच्यामुळे आता पाहू ही लीला वेळेत मंडपात जाऊन हे लग्न अडवते का आणि एजेलाही या ठिकाणी शंका आलेली आहे, हा यश नाही. त्यामुळे आता मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.